जंगलात पेट्या आणताना अचानक आम्हाला ही चित्याळी अळंबी दिसलीत आणि अगदी याला अप्रतिम याचा स्वाद आहे. आणि पहा तर मग नेमकं याची पाककृती कशी करायची आहे आणि कशा पद्धतीनं आपण ही सह्याद्रीत अळंबी बनवतो, हा एक आपण छोटासा प्रयास केलेला आहे. चला तर पाहू.
राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला ही जी अळंबी आहे ती अळंबी मिळाली आहेत. आता पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला अळंबी मिळाली. तर याचा सिम्बॉल असा आहे की म्हणजे ज्यावेळी पाऊस आपला चालू होतो आणि पाऊस रेग्युलर चालू होणार आहे असा हा एक संकेत आहे. आणि आपल्याकडं कोकणी भाषेत एक म्हण आहे, द्यायचं तर देवानं नाही तर आईच्या घोवानं, म्हणजेच काय वडिलांनी, तर नसेल तर द्यायचं देवानं म्हणजेच निसर्गानं. आणि निसर्ग ज्यावेळी भरभरून देतो त्याचवेळी अगदी आपलं समाधान होतं आणि निसर्गाकडून भरपूर काय आपल्याला मिळण्यासारखं आहे. निसर्ग आपल्याला भरपूर काय देतो. तर याच निसर्गाची जी संपदा आहे आपल्या सह्याद्रीतली, यात बऱ्याचशा प्रकारचे रानमेवे आहेत, त्याच्यातलाच हा एक रानमेवा आहे. आणि अजून इथून पुढं आपण असे बरेचसे रानमेवे पाहायचे आहेत. तर असं हे जे निसर्गाची जी संपदा आहे, जंगल संपदा आहे, या जंगल संपदेतून आपल्याला भरपूर काय निसर्ग आपल्याला देतो. आणि ही जी अळंबी आपल्याला मिळालेली आहेत ही या आळंब्या अळंब्यांना कराडी आमच्याकडे म्हणतात किंवा चित्याळी अळंबी म्हणतात. अळंब्यांचे बरेच बरेचसे प्रकार आहेत आणि खूप प्रजाती अळंब्यांच्या आपल्याकडे पाहायला मिळतात. याच्यात विषारी अळंबी असतात भरपूर प्रकारची, त्यामुळं अळंबी खात असताना आपण अगदी प्रॉपर माहिती किंवा वयस्कर जाणकार माणसाला विचारूनच अळंबी खाणं गरजेचं आहे. कोणतंही निसर्गातलं फळ हे आपण अगदी जाणकार व्यक्तीकडून माहिती घेणं आणि त्यानंतरच ते खाल्लं पाहिजे. तर असं असे आपल्याला ही जी आता चित्याळी अळंबी मिळालेली आहेत ही आज आम्ही अगदी याचा आस्वाद घेणार आहे. तुमच्याकडे या अळंब्यांना तुम्ही जो जिथून आता हा व्हिडिओ बघताय तुम तुम्ही या अळंब्यांना काय म्हणता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि असाच एक नवीन जंगल संपदेचा व्हिडिओ, सह्याद्रीतला व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्कवरी जो आपला सह्याद्री डिस्कवरी जो काय ब्लॉग आहे याला कनेक्टेड राहा. आणि नवीन एक व्हिडिओ पुन्हा आपण घेऊन भेटू. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे. आणि लाईक देखील करा, म्हणजे आपल्याला आणि एक व्हिडिओ बन बनवण्यासाठी आपल्याला चांगलं प्रोत्साहन मिळतं. चला तर मग एक नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.